SP jyotish katta या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. 8 जुलै 2024 सोमवार, 12 राशींचं राशी भविष्य पाहूया. मेष राशी. मेष राशीच्या लोकांना आजचा दिवस यशाचा राहील. तुमची बरीच धावपळ होईल. व्यापारातील योजना पूर्ण होतील. तुमचा आत्मसन्मान वाढेल. व्यापारात तुम्हाला लाभ होतील. तुम्हाला ज्या गोष्टीतून आनंद मिळतो अशीच कामे पूर्ण करावी. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांना नशीब साथ देईल. आज तुमचा मानसन्मानात वाढ होईल. नशीब तुमच्या बाजूने असेल. तुम्हाला यश प्राप्त होईल. आज तुमचा आनंद वाढेल. तुम्हाला उत्तम प्रकारे धनप्राप्तीचे योग आहेत. एकंदरीत आज वृषभ राशीच्या लोकांचा दिवस आनंदात जाईल. मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांना लाभ होतील. तुमच्या सन्मानात वाढ होईल आणि आर्थिक लाभ होतील. तुमच्या घरी नातेवाईक येऊ शकतात. मिथुन राशीला आज नशिबाची साथ मिळेल. कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांना करिअरमध्ये दिवस लाभाचा आहे. संततीकडून आनंदाची बातमी मिळेल. बऱ्याच दिवसापासून रखडलेली कामे आज पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तुमच्यासाठी संपत्ती प्राप्तीचे योग आहेत. घरातील वातावरण आनंददायी असेल. नशिबाची साथ लाभेल. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांना भाग्यवृद्धीचे योग आहेत. तुम्हाला यश मिळेल. व्यापारातील तुमच्या योजना यशस्वी होतील. चांगला नफा मिळेल. गोड वाणीमुळे तुम्ही लोकांचे मन जिंकण्यात यशस्वी व्हाल. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांना दिवस यशाचा आहे. नोकरी किंवा व्यवसायात मौन बाळगणे आज लाभदायक ठरेल. वादविवाद आणि संघर्ष यापासून दूर राहा. धनवृद्धीचे योग आहे. तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांना दिवस यशाचा आहे. आजचा दिवस आनंदात जाईल. आज तुमचे उत्पन्न चांगले राहील. सौंदर्यात वृद्धी होईल. वेळेचा लाभ उठवा. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांना आजचा दिवस आनंदात जाईल. कुटुंबासोबत सायंकाळचा वेळ आनंदात जाईल. सुखवृद्धी होईल. तुम्हाला आनंद होईल आणि नशीब तुमचे साथ देईल. धनुराशी. धनुराशीच्या लोकांना आजच्या दिवसात व्यापारात वृद्धी होईल आणि तुम्ही आनंदी राहाल. पैसे हाती आल्याने तुमचे मन आनंदित होईल. व्यापारात यशाचे योग आहेत. मकर राशी. मकर राशीच्या लोकांना आजचा दिवस व्यस्त जाईल. व्यापार आणि व्यवसायात विशेष लक्ष देणे आवश्यक आहे. आज दुपारपर्यंत कामाची नीट घडी बसवा. तसेच तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. नशीब तुमची साथ देईल. कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांना करिअरमध्ये लाभ होतील.
तुम्हाला प्रत्येक बाबतीत यश मिळेल. यशामुळे आनंददायी आणि मंगलमय परिवर्तन होतील. आज कार्यालयीन कामानिमित्त प्रवासाला जाऊ लागू शकते. भाग्यवृद्धीचे योग आहेत. धन, कर्म, कीर्ती यात वृद्धी होईल आणि तुमची आर्थिक स्थिती भक्कम होईल. मीन राशी. मीन राशीच्या लोकांना भाग्यवृद्धीचा दिवस आहे. आज जवळच्या प्रवासाची शक्यता आहे. मंगल कार्याचे आयोजन होऊ शकते. व्यापारात तुमच्या योजना यशस्वी होतील. तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. हे झाले आजचे 12 राशीचे राशी भविष्य. आता भेटूया उद्याच्या राशी भविष्यामध्ये. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.